राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झाले चार मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. दोन नंबरचा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे, तर म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. महाबळेश्वर जावळी तालुक्यातील कोयना जलाशयातील बुडीत बंधारे बांधण्यासाठी एकशे सत्तर कोटीची तरतूद. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर व जावळी तालुक्यातील कोयना जलाशयामध्ये बुडीत होणारे पंचवीस बंधारे बांधण्यासाठी एकशे सत्तर कोटी रुपयाची तरतूद करण्यास मान्यता. कोयना जलाशय परिसरातील हे पंचवीस बंधारे बुडीत क्षेत्रातील. फेब्रुवारी ते मे महिन्या कालावधीत जलाशयाची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात कमी, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. वर्ग टूच्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरणाच्या अभय योजनेत वर्षभराची मुदतवाढ. शासकीय भोगवटदार दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरणासाठी सवलतीच्या दराने अधिमूल्य आकारण्याच्या अभय योजनेत वर्षभराची मुदतवाढ देण्यास मंजुरी. कृषिक, निवासी, वाणिज्यिक किंवा औद्योगिक प्रयोजनासाठी दिलेल्या शासकीय जमिनीचे किंवा भाडेपट्ट्याने दिलेल्या वर्ग दोन जमिनीचे वर्ग एकमध्ये रूपांतर करण्यासाठी दिली होती सवलत. राज्यात अशी रूपांतराची खूप प्रकरणे प्रलंबित असल्याने या योजनेस मुदतवाढ देण्याची मागणी करण्यात आली होती. आता ती मागणी मान्य करण्यात आली आहे. यानुसार ही मुदतवाढ यापूर्वी प्रलंबित प्रकरणांना तसेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दाखल होणाऱ्या अर्जासाठी ही योजना लागू राहणार असल्याचं या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता टेमघर प्रकल्पाचे मजबूतीकरण, गळती रोखण्याच्या कामासाठी तीनशे पंधरा कोटी पाच लाखाचा निधी. पुणे जिल्ह्यातील टेमघर प्रकल्पाचे तालुका मुळशी मजबूतीकरण व गळती रोखण्याच्या कामाकरता तीनशे पंधरा कोटी पाच लाख रुपयाच्या खर्चास मान्यता. टेमघर धरणातून पुणे शहराला दरवर्षी तीन पॉईंट चारशे नऊ अब्ज घनफूट पिण्याच्या पाण्याची उपलब्धता. तसेच मुळशी तालुक्यातील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याद्वारे एक हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली. या प्रकल्पाला गळती लागल्यामुळे पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय, मजबूतीकरणामुळे गळती थांबणार, शेतकऱ्यांना सिंचनासाठीही पाणी उपलब्ध होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची चार नंबरची अपडेट पाहूया. मृद व जलसंधारण विभागाचे नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स आणि भारतीय जैन संघटनेसोबत सामंजस्य करार. राज्याला दुष्काळमुक्त करण्यासाठी विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून जलसंधारणाची चळवळ. जुने आणि अर्धवट राहिलेले जलसंधारणाचे प्रकल्प प्राधान्याने पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा पुढाकार. कमी खर्चात अधिक काम पूर्ण होणार. जलसंधारणाचा प्रभावी वापर होणार. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत तेवीस जिल्ह्यांमधील किमान एक हजार जलाशयाची साठवण क्षमता वाढवणार. यासाठी नाम फाउंडेशन प्रत्यक्ष अंमलबजावणी करणारी संस्था, तर टाटा मोटर्स या प्रकल्पाचे संपूर्ण व्यवस्थापन करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पाण्याच्या विषयावर राज्यात जनजागृती करण्यासाठी भारतीय जैन संघटनाचा राज्य व जिल्हा स्तरावर समन्वयाची नियुक्ती करणार असल्याचं या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. तसेच महाराष्ट्र सुदूर संवेदन उपयोजन केंद्र Nagpur M R S A C संस्थेसोबत मृद व जलसंधारणाची कामाची मॅपिंग व पडताळणी करण्यासाठी सामंजस्य करार झाला असल्याची माहिती या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे चार महत्त्वपूर्ण सर्वात मोठे निर्णय होते. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.